मंडळी, समोर तुम्ही बघू शकता आपले सर्वांचे लाडके प्रसिद्ध गाडा मालक मिलिंद शेठ पाटील आणि किरण शेठ शेलार. दादा नमस्कार.
नमस्कार.
छान गाडी पळाली. मला वाटतं एकविरा एक केसरीला जी गाडी पळवली भुंगा आणि मेहरबान, आज तीच गाडी पळवली. नियोजन छान केलं आहे, काय बोलाल?
सर्वप्रथम त्या आयोजकांचं अभिनंदन करेल, कारण की खूप कष्ट करून 3 फेऱ्याचा मुंबईचा एवढं सुंदर असं मैदान यांनी इथं मुंबईमध्ये आयोजित केलं आहे. सर्व जेवढे कर्जत कमिटी आहे सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करेल. गाडा मालकांचा विचार करून त्यांनी आयोजन केलं आहे आणि सुंदर असं आयोजन झालं, त्यांचं सर्वप्रथम अभिनंदन करेल. आणि गाडीचं काय विषयच नाही आहे, ही गाडी छान पळते. एकविरेला पण ही गाडी पळून गुलाल प्राप्त झाली, ती 1 नंबरचा मानकरी झाले होते. आणि इकडे मुंबईमध्ये पण गाडी पळाली होती, अचानक काल ठरलं आणि गाडी पळाली, सुंदर असा गट प्राप्त करून आपण 1 नंबरचा मानकरी झाला, गट प्राप्त.
पण गटामध्ये थोडासा घासाघाशी झाली, त्याच्याविषयी सांगा.
खाली जर चिखल होता त्याच्यामुळे बैलाला उडी घेता नाही आली आणि थोडं नथचा प्रॉब्लेम झाला होता. जर तरच्या गोष्टी आहेत त्या ठीक आहे, घासाघासी झालीच होती. सगळी बैलं चांगली सुंदर पळणारीच असतात, घासाघासी झालीच पाहिजे. बैलाला बाजूला गाडी असली तर बैल आणखीन तावात पळतो, त्याच्यामुळे चांगली गाडी पळाली आणि बाजूची गाडी पळाली ती पण सुंदर पळाली.
बरोबर आहे. कौतुक असं व्हायला पाहिजे मुंबईचे जे आपले आयोजक आहेत, खरोखर मला वाटतं आता तुम्ही मगाशी सांगितलं की रात्रभर इथं मेहनत घेतली आहे आणि कुठेतरी बघा हा दुसराच मुंबईचा मैदान आहे 3 फेऱ्याचा, एक खालतर केसरी झाला होता आणि आता हा झाला आहे. आवर्जून उपस्थित राहिले सर्व गाडा मालक, एक काय म्हणजे आनंद काय बोलाल?
आनंद म्हणजे आज बघा सगळ्या मुंबईच्या गाड्या पळायला आल्यात, म्हणजे मुंबईमध्ये लहान असू दे मोठा असू दे, आपली जी जी बैलं मुंबईला आहेत ते सगळे गाडा मालक आज पळायला आलेत आणि प्रत्येकजण असं जिंकण्यासाठी झालेले आहेत. आम्ही पण जिंकण्यासाठी आलो, प्रत्येक गाडा मालक जिंकण्यासाठी आले. आणि इथे आल्यानंतर असं एक बघतो आपण आजूबाजूला सगळे आपले ग्रुप आहे, जेवण बनवतात, जेवतात, म्हणजे एक पार्टी आणि एक जत्रा म्हणून आपण सगळेजण एकत्र जमलं. कोण हारलं त्याच्या चेहऱ्यावरती पण समाधान आणि खुशी आहे आणि जितलं त्याच्या चेहऱ्यावरती पण समाधान आणि खुशी आहे, कारण की एक सगळ्यांची बैल पहिल्यांदा गटामध्ये काय काय बैल पळतात त्यांच्या मनावरती एक चांगलं समाधान चेहऱ्यावरती बघायला भेटतं.
बरोबर. बोलण्याचं तात्पर्य असं बघा, आता मुंबईला बरेचसेच नामांकित बैल पळतात, कुठेतरी ते 1 नंबरच्या गाड्या पकडू नाही शकत, पण या गटाच्या मैदानामध्ये असं होतंय कदाचित 2 नंबरची गाडी पण 1 नंबरची गाडी मारतोय, काय बोला?
100% बघा हे 3 फेऱ्याचं मैदानच असं असतं, याच्यामध्ये कोण गाडी कधी मारेल त्याचं सांगता नाहीत. भोंगाही कधी कधी गटाला पराजित झाला, कधी कधी सेमीला पराजित झाला. ह्या बैलगाडीचं तीन फेऱ्याचं मैदान जे असतं ना त्याच्यामध्ये कोणी कधी कोणाची गाडी मारेल असं का कोण जितेलच असा ठाम नसतो, कधीही काही घडू शकतं.
बरोबर आहे.
आता मला वाटतं उसडण्याला भुंगा पळाला, त्याच्यानंतर मला वाटतं आज निघलाय. जो नियोजन केलं तुम्ही खूप चांगला, म्हणजे कौतुक असं झालं पाहिजे की पंकज, आज पंकजनी सकाळी मी त्याची बाहेर घेतली, सकाळी 3 गाड्या त्यांनी गटाला पास केल्या, त्याच्यानंतर आता चौथी मला वाटतं भुंगाची गाडी आहे. काय बोलाल पंकज विषयी?
बघा, मुंबईला जेव्हा बिंजोडच्या गाड्या पळतात तेव्हा ह्या सगळ्या गाड्यावरती जेव्हा म्हणजे पंकजनी गट पास केला, याच्यामध्ये पंकज नेहमी बसत असतो. सुंदर अशी गाडी हकलतो आणि सगळी बैल त्याच्या हाताखालचीच आहेत, त्याच्यामुळे बैल कशी पळवायची ते त्याला चांगल्या प्रकारे माहीत असतो आणि सुंदर अशी गाडी पळत होतो आणि सगळ्या गाड्या त्यांनी सेमीला पात्र केल्यात.
बरोबर आहे. जो मेहरबान आहे खरोखर एक चांगला असा तुमचा जो नियोजन घडला, मला वाटतं सर्वात आधी मेहरबान आणि भुंगा मला वाटतं उंबरवेड्याच्या मैदानाला तुम्ही 2 शर्यती बॅनरवर जमवलेला, त्यावेळेला हा नियोजन झाला होता. तिथून आता किती वेळा गाडी पळाली?
त्याच्यानंतर आमची गाडी 3 ते 4 वेळा पळाली. एकच आमचा फक्त गुलाल पडला. ज्या वेळेला बैलाची थोडी तब्येत हे होती त्याच्यामुळे थोडा गडबड झाली आणि जेव्हा जेव्हा पळाली तेव्हा आमचा भुंगा आणि मेहरबान ही गाडी गुलाल प्राप्त झाली.
बरोबर आहे. ज्या ज्या मैदानामध्ये भुंगा मैदानाला निघतो ना, तर जे विठ्ठल नानाचे फॅन्स आहेत किंवा भुंगाचे फॅन्स आहेत किंवा बकासूरचे काही फॅन्स आहेत, त्यांना वाटतं की आज विठ्ठल नाना असेल तर नक्कीच आज सरप्राईज म्हणून भुंगावर याच्यावर बसला पंकज ड्रायव्हर.
नाना येणार होते पण अचानक तेजाचं नियोजन झालं. आता मागेही मी नानांना बोललो, कसं शक्य नाही होत, त्यांची कामं वगैरे पण भरपूर असतात, प्रत्येक वेळेला नानांना बोलवणं अशक्य होतं, त्याच्यामुळे तिथेही त्यांच्या दावणीला नामांकित तेजा बैल आहे, त्याचंही नियोजन त्यांना करायचं असतं. आणि नानांचा गट झाला झाला मला कॉल पण आला. बघा, नानांचे चाहते, त्यांचं प्रेम, भुंगावरती प्रेम करणारे असंख्य त्याचे चाहते, त्यांच्या प्रेमासाठी भुंगा पळत असतो आणि त्याच्यासाठी त्यांचा आशीर्वाद घेऊन भुंगा पळतो.
आता मागे एक मैदान झाला आपला कोरेगावचा हिंद केसरी मैदान, मी तिथं आलेलो भुंगा दाखवण्यासाठी. नानांच्या गाडीवर बघतो ते चक्की मी भुंगाचा आणि तुमचा फोटो, काय बोलाल?
काय नानांचं प्रेम आहे आणि नानांचा आशीर्वाद आहे. कसं शून्यातून विश्व निर्माण करणारा व्यक्तिमत्व म्हणजे नाना आहे आणि त्या नानांनी माझ्यावरती विश्वास ठेवला आहे. आपण त्यांच्या नानांचा विश्वास कधी तोडणार नाही. नाना जसे सांगतात तसं आम्ही नियोजन करत असतो आणि त्यांचं जसं नियोजन असतं ते एकदम सक्सेसफुल असतो. आणि काल नानांची आणि माझी चर्चा झाली, 24 तारखेला भुंगाचं नियोजन पण झालं होतं, पण तिथे पण कराडला भरपूर असा पाऊस आहे, त्याच्यामुळे आज इथं पळवायचं ठरलं आणि इथेच आता मुंबईमध्येच आपला भुंगा राहणार आहे. आता बिंजोरचं जेव्हा जेव्हा मैदान होईल तेव्हा मुंबईची जेवढी मैदान होती त्यामध्ये भुंगा 100% लोकांना आणि त्याच्या चाहत्यांना पळताना दिसेल.
बरोबर आहे. आता जो गट पळून आलाय, आता सेमीसाठी काय अपेक्षा असतील?
अपेक्षा काय नाही बघा, शेवटी बैल आहेत, सगळे बैल नामांकितच आहेत. जो पळेल आणि ज्याच्यामध्ये जिद्द असेल तो गुलालासाठी पात्र होईल. आणि आपण काय घरून काय असं ठरूनच नाही आलो का आपणच इथे एक नंबर करणार. आम्हाला ह्या केसरीचा कर्जत केसरीचा गुलाल मिळाला तरी आम्ही स्वतःला भाग्यवान समजू.
चालेल, धन्यवाद आणि गुलालासाठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.